नमस्कार, माझं किचन चॅनलवरती आपण सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे खुसखुशीत असा एक पुरीचा प्रकार करणार आहे. याआधी पण चॅनलवरती आपण भरपूर असे पुरीचे प्रकार केले आहेत. मँगो पुरी, मटकी पुरी, मटार पुरी, बटाटा पुरी केली, मसाले पुरी केलेली. तर त्याचप्रमाणे आज हा एक पुरीचा प्रकार करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण इथे तीन ते चार तास आपण मुगाची एक वाटी डाळ भिजत घातली होती. तर आता याच्यातलं पाणी काढून आपण मिक्सरमधनं थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकून आपण बारीक वाटून घेऊया. तर आपण इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आपण आता कोथिंबीर घालणार आहोत. तीन चमचे आपण बेसन घेतलेलं आहे आणि अर्ध्या वाटीला थोडंसं कमी असं बारीक रवा घेतला आहे. अर्धा चमचा आपण ओवा घेतला आहे, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, एक चमचा तीळ घेतलेत, पांढरे तीळ घेतलेत. इथे चार हिरवी मिरची, एक चमचा जिरे, पाच सहा लसूण पाकळ्या त्याची भरड केलेली आहे आपण. आणि आपण आता ही मुगाची डाळ बारीक केलेली. आधी याच्यात आपण मळून घेऊया सगळं आणि जसं पाणी लागेल तसं मळून घेऊया किंवा पीठ लागलं तर आपण गव्हाचं पीठ याच्यात टाकू शकतो जर पातळ झालं तर. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया सगळं. छान आता पीठ घट्ट मळून झाले बघू शकता तुम्ही. तर आपल्याला पिठाची ग आवश्यकता अजिबात लागलेली नाही आहे. थोडंसं फक्त तीन चार चमचे आपल्याला पाणी लागलं. आता याच्यावरती आपण थोडंसं तेल लावून दहा ते पंधरा मिनटं आपण झाकून ठेवूया. एकीकडे तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण चपाती एवढा एक असा गोळा घ्यायचा किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे करून सुद्धा तशी पुरी लाटू शकता. तर आपण आता डब्याच्या सहाय्याने आपण ला कट करणार आहोत. पीठ लावायला आपण थोडंसं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण लाटून घेऊया. तर आपण आता एवढी अशी जाडी ठेवली, तुम्ही बघू शकता. आता डब्याच्या सहाय्याने आपण कट करूया.
तर बघू शकता तुम्ही छान अशा पुऱ्या झालेत. तर आता आपण अशाच दहा बारा करून घेऊया आणि मग तळायला घेऊया. तर आपलं आता तेल गरम झालेलं आहे, आपण गॅस एकदम मध्यम केला आहे आणि चिमूटभरच आपण याच्यात मीठ टाकणार आहोत, म्हणजे पुऱ्या एकदम तेलकट होत नाहीत अजिबात सुद्धा. जास्त टाकायचं नाही, नाहीतर पुरीवर खरट होईल. तर आता आपण तळायला घेऊया. दही, चटणी किंवा तुम्ही उसळ करू शकता, हिरव्या व मुगाची उसळ, वाटाण्याची उसळ, त्याच्याबरोबर ह्या पुऱ्या खाऊ शकता, खूप छान लागतात. बघू शकता कशी टम्म फुगलेली, मस्त एकदम आपण खरपूस एकदम तळून घेऊया. बघू शकता साखरेमुळे वरचं आवरण आहे ना असं जरा थोडंसं कुरकुरीत राहतं, मऊ असं पडत नाही. बघा तेल पण नाही अजिबात, काही नाही, तेलकट दिसत पण नाही. तळताना थोडंसं मीठ टाकायचं त्याच्यात. तर आता आपण याच पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. छान फुगतायत टम्म, बघू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या तळून घेऊया. तर छान आपली अशी मुगाच्या डाळीची पुरी तयार झाली, तुम्ही बघू शकता. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती पुरी. Thank you.